आज आपण वांग्याची अगदी झणझणीत अशी रस्सा भाजी बघणार आहोत. ही भाजी आपण अख्ख्या वांग्याची बनवलेली आहे. मोठे काय लहानेसुद्धा अगदी आवडीने चाटून पुसूनच संपवतील. एक चपातीऐवजी दोन चपाती नक्कीच संपेल आणि आठवड्यातून दोनदा नक्कीच बनेल. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण छोटी छोटी वांगी बाजारातून आणली होती, ती पाण्यात ठेवली. त्यानंतर एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे आपण साल निघल इतपत भाजून घेतली. संपूर्ण शेंगदाण्याची गार झाल्यानंतर साल काढून घ्यायची. त्यानंतर वांगी पाण्यातून स्वच्छ धुवून घेतली आणि अशा पद्धतीने मधून आपण 4 फोडी त्यांना कट करून घेतल्या. त्यानंतर संपूर्ण वांगं कट करायचं नाही, फक्त त्यांना मधूनच कट द्यायचा. आणि वांग्याला आपल्याला आता मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे वांगं काळं पण पडत नाही आणि खायला पण खूप चव देते. त्यानंतर अशाच पद्धतीने संपूर्ण वांगी कट करून घ्यायची आणि अशा पद्धतीने बोटाने मीठ लावून घ्यायचं. वांगीला मीठ लावून झालेलं आहे. त्यानंतर आता आपण यासाठी लागणारा मसाला तयार करूया. शेंगदाण्याचे साल काढल्यानंतर ते शेंगदाणे एका मिक्सर जारमध्ये टाकायचे. 1 चमचा जिरे, 3-4 चमचे लाल तिखट टाकायचं. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा धनेपूड टाकायची, अर्धा चमचा हळद टाकायचे आणि भरपूर प्रमाणात आपण लसूण सोलून घेतला होता तो टाकायचा. हा लसूण आपल्याला जास्त घ्यायचा आहे, लसणामुळे भाजीला खूप छान चव येते. त्यानंतर यामध्ये अर्धा इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. हे वाटण आपल्याला पाणी न घालताच करायचं आहे, बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आणि दळताना थोडंसं जाडच ठेवायचं, म्हणजे भाजी छान लागते. त्यानंतर या सारणमध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालून घ्यायचं. एकजीव केल्यानंतर त्यानंतर आपण वांग्यामध्ये अशा पद्धतीने आपण हे सारण भरून घेणार आहोत. अगदी छान प्रेस करून करून सारण भरून घ्यायचं, म्हणजे वांग्यामधलं सारण निघत नाही. त्यानंतर सगळ्याच वांग्यामध्ये या पद्धतीने आपण सारण भरून घेणार आहोत. आता आपण गॅसवर कढई ठेवली होती, कढई आपल्याला तापून घ्यायची. त्यानंतरच त्यामध्ये तेल घालायचं. तेल पण तापल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचं. जिरं थोडंसं तडतडलं की त्यामध्ये आपल्याला थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकायची आहे, म्हणजे भाजीला छान चव येते. कढीपत्त्याची पानं टाकून झाल्यानंतर आपण ही वांगी एक एक करून ह्या तेलामध्ये टाकून घेणार आहोत आणि आपल्याला या तेलामध्ये ही 5 मिनटं फ्राय करायची आहेत. बघू शकता वांगी छान मस्त फ्राय करून घ्यायची. त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे छान तेलामध्येच वांगी थोडीशी शिजून जातात. अशा पद्धतीने 5 मिनटं झाकण ठेवल्यानंतर वांगी आपल्याला थोडंसं तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आणि अजून 2 ते 3 मिनिट झाकण ठेवून आपल्याला परत फ्राय करून घ्यायची. अगदी छान असे छोटे छोटे वांगे होते, लगेचच शिजून जातात भाजीमध्ये, अगदी टेस्टी लागते. ह्या पद्धतीने तुम्ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. बघू शकता छान वांगी फ्राय झालेली आहेत. आता यामध्ये उरलेलं आपलं जे सारण आहे ते यामध्ये टाकून घेणार आहोत.
हे सारण टाकल्यानंतर परत थोडंसं तेलामध्ये मंद आचेवर फ्राय करत राहायचं आणि आता आपण यामध्ये पाणी घालूया. पाणी आपल्याला ज्या पद्धतीचा रस्सा हवा असेल त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकतात. जर तुम्हाला घट्ट भाजी हवी असेल तर पाण्याची क्वांटिटी कमी ठेवा, पातळ हवी असेल तर अजून थोडंसं पाणी ॲड करू शकतात. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि छान मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला भाजीला उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर उकळी येण्यासाठी आपल्याला आधी गॅसचा फ्लेम हाय करायचा, उकळी आल्यानंतर लो करून घ्यायचा. त्यानंतर ही भाजी आपल्याला 10 ते 15 मिनिट वांगे शिजूस तर छान अशी उकळून घ्यायची आहे. बघू शकता अगदी मस्त अशी चमचमीत या वांग्याची भाजी झालेली आहे. ही भाजी गावाकडे खूपच जास्त प्रमाणात केली जाते. छान मस्त छोटी बाजारात वांगी मिळतात, त्यापासून ही मस्त अख्ख्या वांग्याची झणझणीत अशी रस्सा भाजी झालेली आहे. एकदा या पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही रस्सा भाजी नक्कीच ट्राय करू शकतात.